एक हायवे होतो. होतो म्हणजे काय? होणार असतो. कुणाकुणाला आधीच कुणकुण लागते. जमिनींचे भाव वाढतात, व्यापारी बिपारी खरेदी बिरेदी करतात आणि हायवे व्हायच्या आधीच अंधाधुंद बांधकामे, छोट्या मोठ्या टपरी छपरी आणि अनेक मजली टॉवरी दाटीवाटीने उभ्या राहतात. मग रस्ता बिचारा आखडतो, हडकतो, आटतो. वाहनांची रेटारेटी, प्रवाशांची कोंबाकोंबी, ट्रॅफिकची झोंबाझोंबी. ट्रक काय, ट्रेलर काय, ट्रॅक्टर काय, रांग सारी ताटकळतच राहील. त्यात आमच्या सायकली, हातगाड्या, दुचाकीस्वार, चाबूकस्वार सततची हातले. हायवे होता होता असा बुजतो, विकास होता होता असा कोमेजतो. शहरातील वाहतूक हायवेवर ओसंडते. हायवेचा ताप शहरात शिरतो. तरुण पोरं तुमची आमची जवानीच्या जोशात धूमच्या वेगात हायवेवर देखील जातात. सततचं टेन्शन. पोरं शाळेत जाताना, मुलगी बाहेर पडताना, आजी बाजारात जाताना मध्येच येतो हा हायवे. सततचं टेन्शन घेऊ. अशी आमची हायवे बुवाची जुनी कहाणी. जुनी कहाणी जुनेरात गेली. आता एका नवीन कहाणी. समृद्धी महामार्ग आणि कृषी समृद्धी केंद्रांची ही गजब कहाणी. महामार्ग असा उंचावरून, शिवारे जुळतात बोगद्यांनी, गावं जुळतात पुलांनी. हा आधेमध्ये थांबत नाही, चौफुल्यावरही थटत नाही. कारण आलासमध्ये मोठा रस्ता जर, तर इंटरचेंज जोडेल त्याला महामार्गाला वर. चौफुल्यावर मग असतं काय? जिथे महामार्गावर इंटरचेंज असेल बांधलं, तिथे सरकारने आधीपासून आहे ठरवलं कृषी समृद्धी केंद्राची उभारणी करायचं. बघा काय असेल तिथे. नीटस रस्ते, सुबक प्लॉट, आखीव रेखीव नवनगर.
उद्योगांना नेमकी जागा, वीज पुरवठा खात्रीशीर, पाणी पुरवठा किफायतशीर, माल येतो गावोगावचा, बाजार मिळतो दुनियेचा. लगबग सारी एका बाजूस आणि ही दुसरी बाजू, इथे शांतपणे राहतात माणसं. ही आहे रहिवासी पेठ ऐसपैस. बाग बगीचे मैदानातून घेता येतो निवांत श्वास. उत्तम शाळा, विद्यानगरी, जागा पक्की ठरलेली. शिस्तीच्या नवनगरी लठ्ठालठ्ठी बिलकुल नाही. रस्ते रुंद, मोकळे पदपथ, सिग्नल चौक चकाचक. सार्वजनिक वाहतूक उत्तम असताना कशाला होईल गाड्यांची दाटी? असा असतो नवा हायवे. विकासाचा वेग तुफानी, पण त्यावर नियंत्रण पक्के. असे आहे हे महाराष्ट्राच्या दहा अविकसित जिल्ह्यातून साकारणारे समृद्धीचे महास्वप्न. समृद्धी महामार्गाभोवती होणारा नागरी विकास हा सुनियोजित व नियंत्रित अशा आराखड्याच्या आधारे होणार आहे. यात सर्वांनाच विकासाची संधी असणार आहे. सुखी जीवन आणि वेगवान विकास, समतोल समृद्धीचा हा मंत्र खास.